masala dosa म्हणलं ना की आपल्या डोळ्यापुढे येतो तो म्हणजे पातळ, कुरकुरीत आणि मस्त असा तांबूस रंगावर खरपूस भाजलेला मसाला डोसा. पण असा हा मसाला डोसा तयार करण्यासाठी आपण नेहमीच नॉनस्टिक तव्याचा वापर करतो. पण खरं तर नॉनस्टिक तव्याला एक केमिकलचं कोटिंग केलेलं असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप घातक असतं. पण बिडाच्या तव्यावर डोसे करायला गेलो की ते असे छान एकसारख्या रंगावर भाजले जात नाही, तुटतात, चिकटतात. त्याकरताच आपण एक आज खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे तुमचे डोसे इतके मस्त पातळ, कुरकुरीत आणि जाळीदार तयार होतील. बरं, जरा सुद्धा तव्याला चिकटणार नाही याची मात्र शंभर टक्के खात्री. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण डोशाचं पीठ तयार करतोय, त्याकरता इथे मी हे जुने आणि जाडे रेशनचे जे तांदूळ असतात ते घेतलेले आहेत. त्याचबरोबर उडदाची डाळ सुद्धा घेतली आहे. डाळ आणि तांदूळ मी या वाटीने सगळं मोजून घेणार आहे. हे मी तीन वाट्या इतके तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये एक टेबलस्पून इतकी चण्याची डाळ घालायची, याच्याने छान खमंगपणा डोशाला येतो आणि डोसे सुद्धा रंगाला छान होतात. आणि एक टीस्पून हे मेथी दाणे घालायचे, याच्याने पीठ आपलं चांगलं फर्मेंट होतं. आता हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ एक दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, यामध्ये झाकण ठेवायचं आणि चार तासासाठी भिजू द्यायचं आहे. तीन ते चार तासामध्ये डाळ आणि तांदूळ चांगले भिजतात. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजलं त्याच वाटीने एक वाटी इथे मी पोहे घेतलेत. पोहे घातल्यामुळे काय होतात तर डोसे छान हलके आणि जाळीदार तयार होतात. आता हे पोहे सुद्धा स्वच्छ धुवून आपल्याला असे भिजायला ठेवायचे आहेत. हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि सर्वप्रथम आपण ही डाळ वाटून घेऊया. डाळीतलं हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाहीये, तर ही डाळ सगळी अशी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि डाळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच इथे डाळ वाटण्यासाठी किंवा तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. त्यामुळे आपलं पीठ अगदी छान फर्मेंट होतं. त्यामुळे डाळ भिजवलेलं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाहीये. ही डाळ मी अगदी छान अशी बारीक वाटून घेतली आहे, म्हणजे एकदम छान गुळगुळीत अशी वाटून घेतली आहे. आता तांदूळ सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. त्याच सोबत मी पोहे सुद्धा घालणार आहे आणि डाळ भिजवलेले जे पाणी आहे तेच आता पुन्हा यामध्ये घातलं आणि अगदी किंचित रवाळ असं हे तांदळाचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक रवा लागतोय. आता हे डाळ आणि तांदळाचं मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आणि साधारण एक दोन ते तीन मिनिटं एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं. डाळ आणि मेथी दाणे भिजत घातलेले जे पाणी आहे ते आपण वापरल्यामुळे पीठ आपलं अगदी छान फर्मेंट होतं. नेहमीच्या डोशाच्या पिठासारखं हे पीठ आपलं तयार करून घेतलं आणि बघा पीठ आता पातेल्याच्या अगदी अर्ध पातेल आहे, पण झाकण ठेवून हे पीठ आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंट करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यात पहिले आपल्याला सांबार आणि बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्याकरता इथे मी तुरीची डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून अर्धा तासापूर्वी भिजायला घातली होती. यामध्ये आता आपण कांदा घालणार आहोत. एक छोट्या आकाराचा कांदा, एक छोटंसं वांग, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम इथे लाल भोपळ्याचे काप घातलेले आहेत. आता यावरती बटाट्याच्या भाजीसाठी मी इथे चार बटाटे आणि या शेवग्याच्या शेंगांचा गाळ व्हायला नको म्हणून या अशा वरतीच आपल्याला वाफेवर चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता काय करायचं, झाकण लावायचं आणि आपल्याला कुकरच्या एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं सांबार आणि बटाट्याच्या भाजीची तयारी होऊन जाईल. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन देऊया. तोवर इथे बघा आपलं हे डोशाचं पीठ सुद्धा चांगलं असं फर्मेंट झालं आहे. बघा अगदी वर झाकणाला लागले इतकं पीठ छान असं जाळीदार तयार झालं आहे. आणि बघा काय मस्त असं पीठ फुगल्यानंतर हलकं आणि मस्त असं पांढरं शुभ्र दिसत आहे. आता हे अगदी अलगद हाताने एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं. पिठाची जाळी मोडायला नको म्हणून अगदी हलगत हाताने हे चांगलं असं पीठ मिसळून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी सगळं पीठ इथे वापरणार आहे त्यामुळे सगळ्या पिठात मीठ घातलेलं आहे. पण जर तुम्ही सगळं पीठ वापरणार नसाल तर मात्र थोडं बाजूला काढून ठेवा आणि जेवढं वापरणार असाल तेवढ्या पिठामध्येच मीठ घालून घ्या. आपलं हे डोशाचं पीठ आता बनवून तयार झालेलं आहे. डोसा तयार करण्यासाठी मी जेव्हा बिडाचा तवा विकत घेण्यासाठी इंडस व्हॅली या कंपनीच्या साईटवर गेले तेव्हा मला लक्षात आलं की बऱ्याचशा भांड्यांचा स्वातंत्र्य दिनानिमित्त सेल चालू आहे. त्यामुळेच मी इथे आज ही कढई सुद्धा मागवलेली आहे. ही भांडी ना अतिशय जाड आहेत आणि याला हे असे तीन थर असतात, त्यामुळे सगळीकडे हीट एकसारखी पसरली जाते. जरा सुद्धा तळाशी भाजी करपत नाही. अतिशय जाड आहे. तुम्ही गॅसवर किंवा इंडक्शनवर कशावरही ही कढई वापरू शकता. त्यानंतर मी अगदी बऱ्याचदा आपल्याला सांबार, सूप किंवा आमटी असं बनवण्यासाठी असं पातेलं हवं असतं. स्टीलच्या पातेल्यात जर आपण फोडणी केली तर ती करपते, पण हे ट्रायप्लायचं जे पातेलं आहे ना यामध्ये जरा सुद्धा फोडणी करपत नाही. अतिशय जाड तळाचं हे सुद्धा भांड आहे. अशी ही जर भांडी तुम्हाला मागवायची असतील तर त्यांचा स्वातंत्र्य दिनानिमित्त आता सेल चालू आहे आणि त्या निमित्ताने तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट मिळेल. फक्त तुम्हाला Priyas Kitchen नावाचं कुपन कोड वापरायचा आहे. सगळ्या भांड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आता मी हा कास्ट आयर्नचा तवा सुद्धा मागवलेला आहे. हा तवा टॉक्सिन फ्री आहे, तसेच लोखंडाचा असल्यामुळे शरीरासाठी आपल्या उपयुक्तच आहे. आपण जेव्हा नॉनस्टिक तवा वापरतो तेव्हा त्याला केमिकल कोटिंग केलेलं असतं आणि ते शरीरासाठी खूप घातक असतं. हा तवा प्री सीझन केलेला आहे, टॉक्सिन फ्री आहे, त्यामुळे आरोग्यासाठी छानच आहे. यावर डोसे करण्याची खास ट्रिक सुद्धा आज आपण पाहणार आहोत. आता आपण सर्वप्रथम बटाट्याची भाजी बनवतोय, त्याकरता साधारण दोन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल चांगलं हलकं फुलकं गरम झालं ना की मग यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक चमचा चणा डाळ, एक चमचा उडदाची डाळ आणि पाव चमचा मेथीचे दाणे घालायचे. मेथीचे डाळ मेथीचे दाणे, चणा डाळ, उडदाची डाळ याचा स्वाद यामध्ये अप्रतिम येतो, नक्की करून पहा. त्यानंतर हिरव्या मिरच्यांचे तुकडे, काही कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा शिजेपर्यंत फक्त परतून घ्यायचा आहे, फार त्याचा रंग बदलेपर्यंत शिजवायचा नाही. तर हलकसं शिजलं की मग यामध्ये लगेच आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. काही जण डोशाच्या भाजीमध्ये टोमॅटो घालतात, काही जण घालत नाही, पण तुम्ही एकदा जरूर घालून पहा. टोमॅटो पटकन मऊसूत शिजावा म्हणून मी यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. सगळंच मीठ मी भाजीसाठी जे लागणार आहे ते घालून घेतलं. टोमॅटो मऊसूत शिजला की लगेच यामध्ये उकडून आणि कुस्करून घेतलेले हे बटाटे घातले आहेत. शक्यतोवर डोसाच्या भाजीसाठी ना कुस्करून घेतलेले बटाटेच घालतात. या फोडणीमध्ये हे चांगले बटाटे मस्त असे परतून घेतले. आता बघा आपली भाजी लगेच तयार झाली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपली ही डोशाची भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण सांबार बनवून घेऊया. सांबार बनवण्यासाठी ही आपली डाळ आणि या सगळ्या भाज्या चांगल्या अशा मस्त शिजल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे बघा शेंगांचा सुद्धा गाळ आपला तयार झालेला नाहीये. आता या पातेल्यामध्ये आपण फोडणी करूया. फोडणी करता मी दीड टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, पाव चमचा मेथी दाणे, दोन तीन लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग घातलेलं आहे. ही एकदा फोडणी परतून घेतली. पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आणि लगेच ही डाळ घालून असं झाकण लावून घ्यायचं. हे असं केलं म्हणजे काय होतं, फोडणीचा वास छान यामध्ये मुरला जातो. आता यामध्ये गरजे इतपत पाणी घालायचं. त्यानंतर सगळ्यात शेवटी असा हा एक टेबलस्पून सांबार मसाला घालायचा. असा सगळ्यात शेवटी सांबार मसाला घातला ना की त्याचा स्वाद या सांबारामध्ये अप्रतिम उतरतो. जर तुम्हाला सांबार मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. त्यानंतर साधारण लिंबा एवढी चिंच घेतली आणि त्याच्या दुप्पट गूळ घेऊन त्याचा हा चिंच आणि गुळाचं हे पाणी तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेतलं. आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे एकदा चांगलं तळापासून हलवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी काय करायचं आहे तर यामध्ये ज्या आपल्या उकडून घेतलेल्या शेंगा आहेत त्या घालून घ्यायच्या. अशा शेवटी शेंगा घातल्या ना की त्यांचा गाळ होत नाही. हे एकदा हलक्या हाताने असं हलवून घेतलं. आता हे असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि सांबाराला चांगली अशी लहान आचेवर मस्त अशी उकळी येऊ द्यायची. चांगली खळखळून बघा अशी मस्त एक पाच मिनिटं हे सांबार चांगलं असं उकळू दिलं. अगदी रेस्टॉरंट सारखं हे आपलं सांबार झटकेपट बनवून तयार झालं आहे.
आता सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा. आपलं हे सांबार बनवून तयार झालं आहे. आता आपण डोसे तयार करणार आहोत. त्याकरता मी हा बिडाचा तवा थोडंसं लिक्विड सोप घातलं आणि हलक्या हाताने फक्त स्पंजच्या घासणीने मी घासून घेतलेला आहे. तारेची घासणी किंवा खरखरीत जो स्क्रब असतो तो लावायचा नाही. त्यानंतर यावर एक टेबलस्पून इतकं तेल घातलं आणि या कांद्याने तेल असं आपल्याला चांगलं लावून घ्यायचं आहे. कांद्याने तेल लावण्याची ही प्रक्रिया आपल्याला सतत एक ते दोन दिवस करायची आहे. कांदा असा काळा कुट्ट होईपर्यंत ही प्रक्रिया करायची आहे. एकदा असा कांदा काळपट झाला की तवा आपणहून थंड होऊ द्यायचा. पुन्हा तो स्वच्छ असा आपल्याला साध्या स्पंजच्या घासणीने लिक्विड सोप वापरून घासून घ्यायचा आहे. पुन्हा तव्याला असंच गरम करायचं आणि पुन्हा एकदा कांदा लावायचा. हे दोन वेळा प्रक्रिया मी अशी करून घेतली. हीच ती खास ट्रिक आहे की ज्यामुळे आपले डोसे जरा सुद्धा तव्याला चिकटत नाही. आता हा तवा पूर्णतः थंड होऊ द्यायचा आणि मग हलक्या हाताने आणि स्पंजच्या घासणीने आपल्याला हे माइल्ड लिक्विड सोप घालून स्वच्छ असा तवा घासून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हा मंद आचेवर गरम केला, त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. तव्याचं तापमान पाणी घालून असं कमी करायचं. सुती कापडाने हे असं पुसून घ्यायचं. म्हणजे जर तव्याचं तापमान कमी असेल की मग आपल्याला हवा तसा पातळ डोसा पसरवता येतो. एक पळी डोशाचं मिश्रण घातलं आणि आज मी बेन्ने डोसे जे असतात ना तसे बनवणार आहे. त्याकरता मी काही भागात जाड काही भागात पातळ असं मिश्रण पसरवलं आहे. कारण जिथे जाड असतं ना तिथे मस्त असे स्पंज सारखे होतात, तर जिथे पातळ असतो तिथे छान कुरकुरीत डोसा होतो. असा हा डोसा बनवण्यासाठी मी या पद्धतीने मिश्रण पसरवून घेतलं आणि कडेने तेल सोडलं. मस्त असं मंद ते मध्यम आचेवरती हा डोसा खरपूस असा शेकू दिला आहे. आता बघा हा आपला डोसा काय मस्त असा एकसारख्या रंगावर छान असा तयार झाला आहे. खरं तर बिडाच्या तव्यावर केलेले डोसे आरोग्यासाठी तर उत्तम असतातच, त्यामुळे तुम्ही नक्की हा बिडाच्या तव्यावर हे असे डोसे तयार करून पहा. जर तुम्हाला पातळ डोसे करायचे असतील ना तर हेच पीठ वापरून आपण पातळ डोसे सुद्धा तयार करू शकतो. फक्त पीठ आपल्याला अगदी छान असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. आणि हा डोसा सुद्धा बघा काय मस्त असा अगदी पातळ तयार झाला आहे. अगदी मस्त बघा या आवाजावरून तुम्हाला लक्षातच येईल की कुरकुरीत डोसा आपला तयार झाला आहे. आता स्वातंत्र्य दिन आहे, त्याकरता पौष्टिक असा हा तिरंगी डोसा बनवतोय. त्यामुळे मी केशरी रंगाचं मिश्रण बनवण्यासाठी थोडंसं किसलेलं गाजर आणि आपलं डोशाचं पीठ घातलं आणि हे केशरी रंगाचं मिश्रण तयार करून घेतलं. हिरव्या रंगाचं मिश्रण तयार करण्यासाठी पुदिन्याची पानं, कोथिंबीर, सिमला मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. जर तुमच्याकडे पालक असेल तर ते वापरलं तरीही चालेल. आणि थोडंसं डोशाचं पीठ घालून हे हिरव्या रंगाचं मिश्रण सुद्धा तयार केलं आहे.
आता आपला जो तवा आहे त्यावर थोडंसं पाणी घालायचं, तव्याचं तापमान कमी करायचं आणि सुती कापडाने असं पुसून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं आपण केशरी रंगाचं पीठ पसरवून घेऊयात. हे असं हलक्या हाताने चांगलं असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर पांढऱ्या रंगाचं हे मिश्रण असं आपलं जे नेहमीचं मिश्रण असतं ते असं पसरवून घेतलं. अगदी छान असं पातळ आपल्याला पसरवता येतं. त्यानंतर तिसरं मिश्रण आपलं हिरव्या रंगाचं आहे. मी इथे पुदिना आणि कोथिंबीरच वापरली होती. जर तुम्ही पालक वापरलं ना तर आणखीन तुमचं छान असा गडद हिरवा रंग येऊ शकतो. आणि हे आपलं तिसऱ्या रंगाचं हिरवं मिश्रण सुद्धा छान असं पसरवून घेतलं. कडेने थोडंसं असं तेल, तूप, बटर काहीही तुम्हाला जे आवडेल ते असं सोडून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा कडेपर्यंत डोसा एकसारख्या रंगावर शेकला जावा म्हणून हे असं चांगलं हलवून डोसा चांगला शेकून दिला. खालचं आवरण थोडंसं असं तांबूस रंगाचं झाल्यानंतर मग हा डोसा असा मी तयार करून घेतला. बघा काय मस्त असा आपला तिरंगी डोसा सुद्धा बनवून तयार झाला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा असे हे इतके मस्त एकसारख्या रंगावर भाजलेले पातळ कुरकुरीत आणि बघा चमकदार डोसे नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला जर ही भांडी मागवायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच Priyas Kitchen नावाचं जर कुपन कोड वापरलं तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट सुद्धा मिळेल. ही डोसे बनवण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही कुठल्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. असेच जर तुम्हाला छान छान व्हिडिओज पाहायचे असेल तर प्रियाज किचनला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.